हे बघा, असं डांग्या भेटलेला आहे. आता आता पुढचा बघूया विषय. भेटलेला एक मीडियम साईजचा आहे मित्रांनो. हा बघा, मगाशी इथे जाडा भेटला आणि आता एक मीडियम साईजचा भेटलेला इथे, बघू शकता तुम्ही. हा बघा, हा बघा मीडियम साईजचा एकदम. काय नाही, अरे बघ इथे आहे, बघ बघ हे बघ बाहेरच्या साईडला मगासारखीच अटकली ती. बघू शकता यांच्या जाबऱ्या बघू शकता. हे बघा एवढे मोठे मोठे डांगे भेटले, खोलून दाखव रे. हे बघा भरपूर मोठे मोठे भेटलेत किरवी ते डांग्या. हे बघा बघू शकता मित्रांनो, मोठे मोठे आहेत आतमध्ये खाली. ते दिसणार नाही तुम्हाला, बालडीत ओतल्यानंतरच दिसतील किती मोठे आहेत ते. हे बघा, हे बघा मोठे मोठे डांग्या पण आहे. हा बघा, हा बघा एक हा तर एक किलोच्या वरती असेल. हा बघा, हा बघा, हा एक किलोच्या वरती असेल. हा बघा, हा दिसणार नाही तुम्हाला बरोबर जाळीमधून, पण एक किलोच्या वरती असेल. हा त्याचा आंगडाच बघा केवढा जाडा. हा बघा बघू शकता खेकडा.
केवढा मोठा आहे तो.
हा मित्रांनो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा, सव्वा सहा सहा वाजल्यापासून भरती चालू झालेली आहे.
आणि
मग आपण आज जाऊया खेकडे पकडायला. मग बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. मित्रांनो आता आम्ही खाडीच्या ठिकाणी पोहोचलेलो जिले टाकायला. आता थोड्या वेळाने जिले टाकताना तुम्हाला दाखवेन, पण मी आधी पहिलं खाणं बांधणार आहे. खाणं बांधण्या टाकल्यानंतर मी तुम्हाला जिले टाकताना दाखवेन कसे जिले आम्ही टाकणार आहोत ते. आता मी पहिलं जाळं टाकायला सुरुवात करतोय. मग माझ्याकडे इकडे टोटल नऊ जाळी आहेत. मग आपण नऊ जाळी वेगवेगळ्या ठिकाणी टाकणार आहोत. मग आता चला सुरुवात करूया आपण पहिल्या जाळ्याला.
मित्रांनो हे बघा, भवानी झालेली आहे, आता सुरुवात झालेली आहे. हे बघा मित्रांनो, हा बघा, हा बघू शकता, हा बघा भेटलेला आहे मस्तपैकी. सुरुवात झालेली आहे चांगली. चार जिले उचलल्यानंतर हा भेटलेला आहे. हा बघा असं डांग्या भेटलेला आहे. आता आता पुढचा बघूया, विष उचलून बघूया काय काय भेटतं. बघा तुम्हाला मी नंतर वरती गेल्यावरती खोलून दाखवतो. हा बघा, हा बघा, हा बघा जसे हा बघा डांग्या आहे. हा बघा मित्रांनो, मोठा डांग्या भेटलाय. दुसऱ्या ह्याच्या खेपेमध्ये डांग्या भेटला बघा. मित्रांनो जिले दाखवून दिलेले आहेत बघा, एवढ्या आतमध्ये जावं लागतं आणि असं वाकून वाकून जावं लागतं. मित्रांनो हे बघा, एवढ्या पाण्यात गेलेलो आणि भेटली तर भेटली केवढी छोटी भेटलेली आहे. घाबरे, हे बघा छोटीशीच भेटली बघा. मित्रांनो बघू शकता, थोड्या वेळानंतर एक भेटलेला आहे, मीडियम साईजचा आहे. असा एवढा मोठा पण नाही, पण पत्र्यामध्ये कचऱ्यामध्ये लपलेला होता बघा. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. उचलायला आलो नाही. हा बघा डांग्या भेटलेला मस्तपैकी. चल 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 बाहेर बाहेर चल लवकर. हा बघा मित्रांनो, डांग्या भेटलेला आहे. आशा नव्हती काय भेटेल भेटेल करून, आशा निराशा होत होती. मी इथे ना मित्रांनो चार वेळा उचलला, चारही वेळा जिल्ह्यामध्ये काय भेटला नाही, पण आताच्या फेरीला आलो तर भेटला.
काय नाही भेटलेलं मित्रांनो, निराशा झालेली आहे. असे भरपूर वेळा निराशा झाली आहे मित्रांनो. बाकीच्या तुम्हाला ठिकाणी दाखवू नाही शकलो कारण की तिकडे पाणी भरपूर आहे. एवढ्या एवढ्या पाण्यात गेलेलो आणि आतमध्ये गेलेलो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही व्हिडिओमध्ये जिले काढताना. हा बघा, हा परत भेटलेला एक मीडियम साईजचा आहे मित्रांनो. हा बघा, मगाशी इथे जाडा भेटला आणि आता एक मीडियम साईजचा भेटलेला इथे, बघू शकता तुम्ही. हा बघा, हा बघा मीडियम साईजचा एकदम. तर मी निराशा झालेली माझी इथे चार वेळा, पण आता दोन फेरीमध्ये दोन भेटलेले आहेत इथे. किरवा नशिबान आहे ना, तो बाहेरून अटकलाय बघा, उलटी बघा, बाहेरून अटकलाय तो किरवा, म्हणून तो भेटला ना, तो भेटला नसता. मीडियम साईजचा आहे पण तो बाहेरून अटकला, आंगड्या अटकला त्याच्यामुळे तो भेटला. हा बघा, हा बघा मीडियम साईज आहे. अरे काय नाही, अरे बघ इथे आहे, बघ बघ हे बघ बाहेरच्या साईडला मगासारखीच अटकले ती. नाही नाही, हे बघ मागासारखीच अटकले बाहेर. ठीक आहे मित्रांनो, आता खेकडे पकडून झालेले आहेत आणि आता आम्ही घरी चाललोय माझ्याबरोबर. आणि सकाळी आलो तेव्हा काय पाणी भरलेलं नव्हतं, रस्त्याला पूर्ण सुखसुकट होता आणि आता पाणी बघा किती भरलेलं आहे आणि ओढ फिरलाय म्हणून आता आम्ही घरी चाललेलो आहे. हे बघा, बघू शकता मित्रांनो, मगाशी रस्ता जायला एकदम सुका होता आणि आता बघा केवढं पाणी तमाम झालेलं आहे दोन्ही साईडनी, बघू शकता. आता आता ह्याच पाण्यात आम्हाला जायचं आहे तिकडे, म्हणजे हा नेहमीचाच रस्ता आहे याय जायचा. मित्रांनो, घरून सव्वा सहाला निघालेलो आणि ज्या ठिकाणी आम्ही जिले टाकणार होतो तिथे पोचायला आम्हाला एक तास लाग एक पाऊण तास एक तास लागला. त्यानंतर आम्ही सव्वा सात साडेसातला जिले टाकायला सुरुवात केलेली आहे. माझ्याबरोबर बघा हा गुटू दादा आहे, हा बघा आम्ही दोघंच आलो जिले टाकायला. आम्ही जिले टाकायला पुढे गेलेलो आहे आणि पोरं बघा ही इथे जि जिले टाकत होते. हा संतोषचा मुलगा म्हणजे पांड्याचा मुलगा, नाव काय रे?
सूरज.
सूरज. आणि तो आहे सुशील, तो तो एक सुशील आहे आणि कोण आहे रे? नावले, नावले आहे त्याचं आडनाव नावले. हे बघा हे दोघं इकडे आहेत आणि तिसरा एक लपलाय मागे तिकडे कोपऱ्यात. आता आपण त्यांची बघूया किरवी किती काय भेटले त्यांना ती. बघू शकता यांच्या जाबऱ्या बघू शकता. हे बघा एवढे मोठे मोठे डांगे भेटले, खोलून दाखव रे.
हे बघा भरपूर मोठे मोठे भेटलेत किरवी. तू डांग्या काढून दाखव रे डांग्या.
राहणार परत डांगे पकडायला गेले कमी.
हे बघ त्याची पण दाखव. हे बघा, ही बघा एक दोन आणि तीन जाबऱ्या तिघांच्या भरलेल्या आहेत ते. आणि चार माणसं आहेत, चार मधले दोघांचे दोन आहेत आणि एकेकाचे वेगवेगळे आहेत. दाखव, खोल नाही जाबरे. हे बघा बघू शकता मित्रांनो, मोठे मोठे आहेत आतमध्ये खाली. ते दिसणार नाही तुम्हाला, बालडीत ओतल्यानंतरच दिसतील किती मोठे आहेत ते. हे बघा, हे बघा मोठे मोठे डांग्या पण आहे. हा बघा, हा बघा एक, हा तर एक किलोच्या वरती असेल. हा बघा, हा बघा, हा एक किलोच्या वरती असेल. हा बघा, हा दिसणार नाही तुम्हाला बरोबर जाळीमधून, पण एक किलोच्या वरती असेल. हा त्याचा आंगडाच बघा केवढा जाडा. आता एक वाजलेला आहे. एवढा वेळ गेला आम्हाला जायला, एक तास यायला एक तास, असे दोन तास तर आमचे असेच गेलेले गेलेले आहेत. त्यानंतर आता आम्ही खेकडे पकडून आलेलो आहेत. आणि आता किती खेकडे पकडले ते तुम्हाला मी बालडीमध्ये बघा सगळं मोठं, पण त्याला आम्ही आंगडे मोडले नाही, पण त्याला बघा काय करून टाकलं त्यांनी बाकीच्या किरव्यांनी.
मित्रांनो बघू शकता, दाखवतोय.
त्याला आंगडा बघा एक एक मोड केवढा मोठा आहे तो. त्याचा हे करून टाकला, पेंदा करून टाकला त्याचा पूर्ण.
दुसरा एक धरला तो, हा तो.
हा बघा मित्रांनो, हा बघा एक मोठा, हा बघा, हे बघा त्याचे मँग बिंग काय मारले नाही, असेच ठेवलेले आहेत किरवी आम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा,
बाजू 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 कुठं इकडं तो बारका आहे म्हणून म्हणताय काय हे पोरा गेलं कुठं?
हा बघा, हा बघू शकता तुम्ही. हा बघा, हा बघा, हा बघू शकता,
ते ते ते
हा बघा बघू शकता खेकडा.
केवढा मोठा आहे तो. अगं कट्ट्याला जाते ते रीती.